Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. कलाक्षेत्रात बालगंधर्व रंगमंदिराचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. देशात किंवा जगात कुठेही एखाद्या वास्तूचा वाढदिवस साजरा होत नसेल, मात्र बालगंधर्व रंगमंदिराचा होतो आणि तो कलाकार साजरा करतात, ही अत्यंत आनंदाची बाब आहे, अशी भावना अभिनेता स्वप्नील जोशी यांनी व्यक्त केली आहे. बालगंधर्व परिवाराच्या वतीनं बालगंधर्व रंगमंदिराच्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित तीन दिवसीय सांस्कृतिक महोत्सवाच्या समारोपाप्रसंगी स्वप्नील जोशी बोलत होते. यावेळी जोशी यांच्या हस्ते छप्पन्न किलोंचा केक कापण्यात आला. या प्रसंगी बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, अलविरा मोशन एंटरटेनमेंटच्या दीपाली कांबळे, तरवडे इन्फ्राचे किशोर तरवडे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब दाभेकर, सोनू म्युझिकचे मारुती चव्हाण, गौरी पुणेकर, प्रतीक मुरकुटे, सर्व प्रायोजक, बालगंधर्व परिवाराचे पदाधिकारी आणि सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. स्वप्नील जोशी म्हणाले, बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी पडद्यामागील कलावंत, तंत्रज्ञ यांचा सहभाग आहे. हे अत्यंत कौतुकास्पद आहे. आम्ही नायक म्हणून मालिका किंवा चित्रपटात दिसतो. पडद्यावर दहा लोक दिसत असले तरी पडद्यामागे एकशे पन्नास लोक काम करतात. त्यातील एकशे चाळीस लोक कधीच सामान्य प्रेक्षकांसमोर येत नाहीत. त्यांच्याकडून या वास्तूच्या वर्धापन दिनासाठी पुढाकार घेण्यात येतो, ही अशी महत्त्वपूर्ण बाब आहे. या तीन दिवसीय समारंभात शेवटच्या दिवशी दुपारच्या सत्रात लोकगीतांचा कार्यक्रम आवाज महाराष्ट्राचा सादर झाला. यामध्ये गायत्री शेलार, किशोर जावळे, सार्थक शिंदे, अमर पुणेकर, अजय गायकवाड मुंबई आणि महागायक चंदन कांबळे यांनी सहभाग नोंदवला. तर रात्री सुप्रसिद्ध संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी संगीतबद्ध केलेल्या गीतांचा बहारदार कार्यक्रम एल पी नाईट सादर करते हिम्मतकुमार पंड्या आणि गीतांजली जेधे आणि सहकलाकारांनी सादर केला. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.